हॅलो, त्या दिवशी मी जेव्हा गणपतीचा पाट आमच्या कार्यशाळेत द्यायला गेलेले तेव्हा त्या काकांकडून गणपतीसाठी गणपतीची जी माती होती ती आणली होती पिशवीतून आणि त्या मातीपासून मी नागपंचमीला घरच्या पूजेसाठी नागोबा बनवणार आहे.
ही माती मी चांगली आता मळून घेतली आहे आणि ही जी तुम्हाला वेगळी माती थोडीशी दिसत असणार, ती वेगळी आहे, तर ती मला काकांनी दिली आहे. म्हणजे त्यांच्या गेल्या वर्षीच्या गणपतीसोबत दोन मोठे उंदीर होते, तर ते वितळले आणि त्याची माती आहे. तर ही थोडीशी ओली आहे. ही आता मी 1-2 दिवस आमच्या चुलीच्या पाट्यावर ठेवणार, म्हणजे त्यांना थोडीशी ऊब लागेल आणि थोडीशी ती घट्ट होईल. त्यानंतर आपण नाग करायला म्हणजे नागोबा बनवायला चालू करणार आहोत.
ही माती मी 2 दिवस चुलीच्या पाट्यावर ठेवलेली, तर ती जरा सुकली आहे, म्हणजे मला हवी तशी ती झाली आहे. तर मी आता लगेच मूर्ती बनवायला सुरू करते. मी आता 5 फणांचा नागोबा करतेय, तर त्याचे आता हे फणे तयार करतेय मी. जेव्हा लहानपणी आजोबांसोबत बाजारात जायचे नागोबाची मूर्ती घ्यायला, तेव्हा मी आजोबांकडे दरवर्षी हट्ट करायचे की आजोबा मोठी मूर्ती पाहिजे, मोठी मूर्ती पाहिजे. आणि आजोबा ते लाड माझे पूर्ण करायचे, मोठी मूर्ती आम्ही घेऊन यायचो. मी पहिल्यांदा हे सगळं ओबडधोबड असं करून घेतलंय. आता मी सुरी किंवा ब्लेड किंवा टोकदार काहीतरी घेऊन त्यांना आता आकार देणार आहे. हा नागोबा आता थोडासा ओला आणि थोडासा सुकला आहे, तर आता मी त्याला स्मूथ करून घेते. त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी आणि ब्रश घेतला आहे. तर मी हाताने म्हणजे बोटाने पण स्मूथ करेन आणि कुठे जिकडे जागा आहे, जिकडे बोटं पोहोचू शकत नाही, तिथं ब्रशने नीट करून घेणार आहे.
ही जी मूर्ती केली आहे ती आमच्या पूजेसाठी आहे आणि हा जो छोटा नागोबा आहे तो या चुटकूसाठी केला आहे मी.
आता हा नागोबा तयार व्हायला आलाय आणि तो सुकण्यासाठी मी चुलीजवळ ठेवणार आहे.
हा नागोबा चुलीच्या पाटावर ठेवलेला आणि आता तो व्यवस्थित वाळलाय. तर त्याला आता फक्त साफ करते, म्हणजे जे चुलीत आग म्हणजे पेटवतात तर त्याचे छोटे छोटे कण पडलेत त्याच्यावर, तर ते साफ करून नंतर मी त्याला पांढरा कलर मारून घेणार आहे दोन्ही नागोबांना. आणि पांढरा कलर सुकल्यानंतर त्याला रंगवायला लागणार आहे.
याला मी सकाळी पांढरा कलर मारलेला, तो आता सुकलेला आहे आणि आता मी त्याला नंतर पुढचे जे कलर्स आहेत पिवळे वगैरे शेडिंग तर ते करून घेते.
यांना नागोबा फुडल्या असं गणपती करतली ऐकलं हो? तुम्ही जमणार नको त्यांका नाही बेटा.
गौरांग, पुढच्या वर्षी गणपती.
गणपती मा.
दिवा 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 दिवा.
काय आठवण केली नाही गावचं गाव त्याच्या.
येताना झाले असते. एक कापू आवली तरी झाली.
वळत करतो या
आई बापरे सांगलंच ना.
हो, ती आली होती.
हो, तिन्ही जाता ह्या सूर्याने अग्नी बिग्नी जाता. हो.
त्याची
नातरान हो, बायसारखे हात.
तो कोण नातू नव्हतो?
नातू होतो पण आज बापूस जिवंत असताना येणार नाही ना.
हा, नाही गेलं.
बाय माझा पण कर.
करते हा, थांब.
पावडर हाडून घ्या.
भिंगू नाका, कारण तुमका जाडी जाडी लाकडा गावता. बगल्यान बेंगली का ती मोठी मोठी उडे मारूक शकता. नारळ गावलो.
पूर्ण मारायचं ना, पूर्ण मारायचं ना.
उचलल्याने थोडे का मग पण नाही.
रंगयता आता.
मी माझी जीभ काढून
कधी तुम्ही आणलेलं तुम्ही ते तुमचा दाखवलं.
नागोबा आता पूर्ण रंगवून झाला आहे. फक्त आता त्याचे डोळे आणि थोडं थोडं जे काय फिनिशिंग वगैरे आहे ते करायचं आहे. त्याच्या खालची ही जी पेढी आहे त्याला मी हिरवा कलर मारणार आहे, म्हणजे तो असा गवतात बसल्यासारखा दाखवणार आहे. नागोबाचे मी आता डोळे रंगवून घेते. आता आमचा नागोबा पूर्ण रंगून रेडी झाला आहे आणि हा त्याचा फायनल लुक.
उद्या.
आमच्या नागोबाची पूजा झालेली आहे. मी घरी बनवलेला नागोबा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.